श्री स्वामी समर्थ. मंडळी, परान्न घ्यावे का? परान्न घेतल्याने काय होते व परान्नचा दोष लागू नये म्हणून कोणता मंत्र म्हणावा, तर याविषयीची एक कथा मी इथे सांगणार आहे. गाणगापुरात एक बहुश्रुत वेदज्ञ ब्राह्मण होता. तो कर्ममार्गी होता, परम ज्ञानी होता. तो कोणाकडून दान घेत नसे, कोणाच्याही घरी भोजनासाठी जात नसे, तो कोणाशीही वादविवाद घालत नसे, तो चुकूनसुद्धा कधी खोटे असत्य बोलत नसे. तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून आपले पोट भरत असे. त्याची पत्नी मात्र अगदी त्याच्या उलट होती. ती सदैव उद्विग्न होती. पतीशी नेहमी भांडण करत असे. अन्नाची मोठी लोभी होती. त्या काळी गाणगापुरात अनेक लोक येत असत व सहस्त्र भोजन घालत असत. गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत. त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्त्र भोजनाचे रसभरीत वर्णन करीत असत. हे ऐकून मात्र ती स्त्री मनातल्या मनात म्हणे, माझे नशीबच खोटे, मला स्वप्नातही असली गोडधोड खायला मिळत नाही. या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठी चूकच केली आहे. केवळ याच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही. माझे पूर्वजन्मीचे पाप म्हणून मला असे दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहेत. गावातल्या इतर बायका किती भाग्यवान आहेत, त्यांना त्यांच्या पतीबरोबर कमीत कमी भोजनाला तरी जाता येते. माझा पती कधीही परान्न घेत नाही आणि त्यामुळे मलाही भोजनाला जाता येत नाही. माझे नशीबच फुटके, दुसरे काय. परमेश्वरा, मी काय करू, असे ती नेहमी दुःख करत असे. एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला होता. त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना भोजन देण्याचे ठरवले व भोजनाचे निमंत्रण दिले होते. ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली, आज आपल्या गावात एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त सुग्रास स्वादिष्ट भोजन देण्याचे ठरवले आहे. आपणही त्या भोजनाला जाऊया. निदान एक दिवस तरी चांगले गोडधोड खायला मिळेल. तिथे वस्त्रे दक्षिणाही मिळणार आहेत. मला तिथे जाण्याची फार इच्छा आहे. तुम्हाला यायचे नसेल तर तुम्ही मला जाण्याची तरी परवानगी द्यावी. त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, परान्न न घेण्याचे माझे व्रत आहे, त्यामुळे मी मुळीच येणार नाही. तुला जायचे असेल तर तू खुशाल जा. त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत गृहस्थाकडे गेली. परंतु तिथे गेल्यावर श्रीमंत गृहस्थ तिला पाहून म्हणाला, तुम्ही एकट्याच कशा आलात? मी दाम्पत्य भोजन घालत आहे. मग तुमचा पती कोठे आहे? भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या.
हे ऐकताच तिच्यापुढे मोठा प्रश्नच उभा राहिला. ती पुन्हा विचार करू लागली. येथे भोजनाचे निमंत्रण आहे ते दाम्पत्याला. पती तर परान्न घेत नाही, तो येणार कसा? तो येणारही नाही. तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही. आता काय करावे असा विचार करू लागली. मग पुन्हा ती श्री गुरु नरसिंह सरस्वतींकडे गेली. त्यांच्या पाया पडून ती म्हणाली, स्वामी, गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे. माझा पती परान्न घेत नाही म्हणून ते येत नाहीत. आपण त्यांना समजावले तर ते माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होतील. तिचे हे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले. मग ते तिच्या पतीला म्हणाले, अरे, तुझ्या पत्नीला मिष्ठान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे, म्हणून तू तिच्याबरोबर भोजनाला जा. तू तिची इच्छा पूर्ण कर, कारण कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये, ती दुःखी असू नये. श्रीगुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला, स्वामी, परान्न न घेण्याचा माझा नियम आहे, परंतु तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. जो आपल्या गुरुची आज्ञा मानत नाही त्याला भयंकर अशा रोहरत नरकात जावे लागते, म्हणून मी पत्नीबरोबर भोजनाला जाईन. मग श्रीगुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनासाठी गेले. आज आपणास स्वादिष्ट भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला. ते दोघे पानावर बसले. वाढायला सुरुवात झाली, भोजनाला सुरुवात झाली. त्यावेळी त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले. आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्री खात आहेत हे दृश्य पाहून घाबरली. ती स्त्री एकदम पानावरून उठली. भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपल्यासोबत काय घडले, आपण काय पाहिले ते सांगितले. मग ती आपल्या पतीसह घरी परत आली. ती पतीला म्हणाली, तुम्ही कुत्र्याने व डुकराने पुष्ट केलेलं अन्न खाल्लेत असे मला दिसले. मला क्षमा करा. तुम्ही नको नको म्हणत असताना मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला, माझे चुकले. हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला. तो दुःखाने म्हणाला, माझेच दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो. माझा नियम तर मोडलाच, शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न मला खावे लागले, असा तो ब्राह्मण म्हणाला. त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्रीगुरूंच्याकडे आला. दोघांनी श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला. तेव्हा श्रीगुरू हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले, काय सुख कसे वाटले? परान्न घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस. आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना? श्रीगुरु असे म्हणाले असता ती स्त्री श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाली, स्वामी मला क्षमा करा, मी खरोखर अज्ञानी आहे. माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचा व्रतभंग तर झालाच, पण ना हट्टाने परान्नासाठी नेले. मी मोठाच अपराध केला आहे, मला क्षमा करा. मग तो ब्राह्मण श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाला, माझ्या या पत्नीमुळे माझा नियम मोडला. ही माझी पत्नी नाही, वैरीण आहे. हिच्यामुळे माझ्या हातून नियम मोडण्याचे देखील पाप घडले. आता मी काय करू? त्यावर श्रीगुरु हसून म्हणाले, चिंता करू नकोस. तू तुझ्या पत्नीची परान्नाची वासना पुरवली आहेस. आता तिचे मन तृप्त झाले आहे. आता पुन्हा कधीही परान्नाची इच्छा ती करणार नाही. शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास ते आमच्या आज्ञेने, त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही. आता मी तुला आणखीन एक सांगतो. जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्ध कर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही तर त्याचे ब्राह्मणाअभावी जर कार्य अडून राहिले असेल तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस, त्यामुळे तुझ्या हातून धर्मकार्य घडेल. पण अशा वेळी तू गेला नाहीस तर त्याचा शाप तुला लागेल. श्रीगुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे व कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्रीगुरू म्हणाले, कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो, लक्षपूर्वक ऐक. आपले गुरु, शिष्य, वैदिक ब्राह्मण, आपले मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण ब्राह्मणाविना अडला असेल तर त्याच्या घरी भोजन घ्यावे. त्यावेळी गायत्री मंत्राचा जप करावा, म्हणजे कोणताही दोष लागत नाही. आता अन्नवर्ज्य करण्याची घरे सांगतो. त्याचे सविस्तर विवेचन स्मृतिचंद्रिकेत केले आहे. ते खूप खूप मोठे आहे. मी तुला सारांश रूपाने सांगतो, लक्षपूर्वक ऐक. आपली आई वडिलांकडून सेवा करून घेणारा, धनलोभी, आपल्या बायका मुलांचे हाल करणारा, गर्विष्ठ, चित्रकार, मल्ल असलेला ब्राह्मण, वीणावादक, समाजाने बहिष्कृत केलेला, तसेच याचक वृत्तीचा, स्वतः स्वतःची स्तुती करणारा, परनिंदा करणारा, क्रोधी, पत्नीने टाकलेला तामसी वृत्तीचा, कंजूष, दुराचारी, ढोंगी, व्यभिचारी, निपुत्रिक, विधवा स्त्री, विधवा स्त्रीच्या अधीन असलेला पुरुष, दारू पिणारा, कपटी, पतिताकडून धन घेणारा सौदागर, देवभक्ती न करणारा, जुगारी, स्नान न करणारा किंवा स्नान न करता भोजन करणारा, संध्यावंदन न करता नंतर कधीही दानधर्म न करणारा, आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म न करणारा, दांभिकपणे वागणारा, जप न करणारा, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यांवर केलेले उपकार बोलून दाखवणारा, व्याजाने पैसे देणारा, विश्वासघातकी, कुल परंपरा मोडणारा, हिंसक, खुनी, आशाळभूत, परान्न घेणारा, पंचमहायज्ञ न करणारा, घरच्या अन्नाची निंदा करणारा, परान्नाची प्रशंसा, आपल्या अन्नाची निंदा करणारा, तसेच परगृही राहणारा अशा लोकांकडे कधीही भोजनास जाऊ नये. अशा ठिकाणी भोजनास अजिबात जाऊ नये. जर भोजनास गेला तर यजमानांचे दोष आपल्याला लागतात, म्हणून अशा यजमानांच्या घरी भोजन घेऊ नये. त्याऐवजी भूमिदान, सुवर्णदान, गज, अश्व, रत्नदान केल्यास दोष लागत नाहीत. परान्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याचप्रमाणे परस्त्री गमन केल्यास नरकवास भोगावा लागतो. अमावस्येला परान्न घेतल्यास मासपुण्य लागते. आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये. त्याचप्रमाणे ग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये. सोयरे किंवा सुतक असलेल्या घरी भोजन करू नये. ब्राह्मणाने जर आपला आचारधर्म पाळला तर त्याला कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही. सर्व देवदेवता त्याच्या अंकित होतात, त्याला महासिद्धी प्राप्त होतात. घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध होतात, कारण घरातल्या लोकांच्या बुद्धी सुव्यवस्थित चालते. त्यामुळे परान्न कधीही घेऊ नये. लग्न न जमणं, मुलं होण्यासाठी अडचण येणं, सतत पैशाची चणचण भासणं अशा समस्या निर्माण होतात. चोरीचे खाऊन चोरी करण्याचीच पुन्हा इच्छा होते. पुढे गुरूंनी सांगितले आणखी एक कथा. बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे. त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तरांशी ओळख झाली. पुढे त्याचे गाढ मैत्रीत रूपांतर झाले. स्टेशन मास्तरांनी मैत्रीमुळे त्याला बोगीमधून चोरून काढलेला सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळू लागला. असं खूप दिवस चाललं. व्यापाराने विचार केला की इतकं पाप होतं तर थोडासा दानधर्म करायला हवा.
एक दिवस त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केलं. त्यानंतर साधू महाराजांनी व्यापाऱ्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी पाहुणचार घेतला, भोजन केले, खिरीचा आस्वाद घेतला. दुपारची वेळ होती. व्यापारी म्हणाला, महाराज थोडा वेळ आराम करा, ऊन कमी झाले की मग जावा. साधू महाराजांनी व्यापाऱ्याचं ऐकलं आणि आत असलेल्या बेडवर जाऊन ते आराम करू लागले.
बेडवर आराम करत असताना साधू महाराजांना नोटांची काही बंडलं दिसली.
त्यांच्या मनामध्ये विचार आला की या बंडलांपैकी 2-4 बंडलं झोळीत घातली तर काय फरक पडणार आहे, व्यापाऱ्याला तर समजणार देखील नाही. असा विचार करून त्यांनी 3-4 बंडलं आपल्या झोळीत घातले. संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत. व्यापारी मात्र विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील. व्यापाऱ्याने मात्र नोकरांची पिटाई चालू केली. इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले. आपल्या झोळीतून नोटांचे बंडल काढून व्यापाऱ्याला दिले व नोकरांना मारू नका, मीच पैसे घेऊन गेलो होतो असे त्यांनी सांगितले. तेव्हा व्यापारी म्हणाला, महाराज तुम्ही पैसे कसे चोराल? या नोकरांकडे चौकशी केल्यावर भीतीने त्यांच्यापैकी कुणीतरी तुम्हाला ते पैसे आणून दिले असतील आणि नोकराला वाचवण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल असं मला तरी वाटतं. तेव्हा साधू महाराज म्हणाले, हा दयाळूपणा नाही, खरोखरच मी मोहापायी पैसे चोरले होते. साधू महाराज पुढे म्हणाले, शेठ तुम्ही खरं सांगा की काल तुम्ही खीर का आणि कशाची बनवली होती, कशासाठी बनवली होती? तेव्हा व्यापाऱ्याने खरी खरी सर्व हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा साधू महाराज म्हणाले, चोरीच्या तांदळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली. सकाळी जेव्हा माझे पोट मोकळे झाले तेव्हा माझी सुद्धा बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची मला जाणीव झाली. माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना मार तर खावा लागला आणि त्रासही खूप झाला असेल, म्हणून तुमचे पैसे परत करण्यासाठी मी परत आलो. तर मित्रांनो, आपण जसं अन्न खाऊ तसं मन होईल, जसं पाणी पिऊ तशी वाणी होईल, जशी शुद्धी तशी बुद्धी, जसे विचार तसा संसार. म्हणून आपण परान्न जेव्हा दुसऱ्याकडे घेत असतो त्यावेळी तसे विचार किंवा कोणत्या विचाराने त्या गृहस्थाने आपल्याला अन्न घातलेले आहे हे माहीत नसते, त्यामुळे शक्यतो परान्न घेऊ नये. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.